चालू दोन दिवस तीन दिवस चालू होणार आहे आणि त्या दरम्यान अशा प्रकारच्या अनेक विषयांवर मार्गदर्शन होणार आहेत. त्यात अशा ज्या मांडण्याच्या राहिलेल्या गोष्टी आहेत त्या आपल्याला मांडता येतील, परंतु केवळ शुभेच्छा देऊन आणि काही अपेक्षा व्यक्त केल्या त्याच्यावरचा थोडा प्रकाश पडून मग मी निघेन. आज आपल्याला माहिती असेल की देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी तुमच्याच क्षेत्रातला पंधरा हजार घरांचं लोकार्पणाचा कार्यक्रम करण्यासाठी आले होते आणि ती घरं पाहून एक घर त्यांना मॉडेल घर म्हणून दाखवलं, एक घर त्यांना मॉडेल घर म्हणून दाखवलं. त्याचा उल्लेख करताना आपण टीव्हीवर पाहिलं असेल आणि जे आले होते त्यांनी प्रत्यक्ष पाहिलं असेल, ते खूप भावनिक झाले. ते म्हणाले असं घर लहानपणी आम्हाला मिळालं असतं तर, असं म्हणून त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यामुळे असा एक मोठा पंधरा हजार घरांचा लोकार्पणाचा कार्यक्रम आटपून यायला थोडी तिथली आवरावर वगैरे करत मला थोडा उशीर झाला. कलिका स्टील ज्यांनी बहुधा याला स्पॉन्सर केलेला आहे, क्रेडाईने आयोजित केलेला गृह महोत्सव दोन हजार चोवीस याच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर बरीच मंडळी उपस्थित आहेत. प्रामुख्याने पुण्याचे राहणारे परंतु क्रेडाईच्या गव्हर्निंग काउन्सिलचे मेंबर माननीय शांतीलालजी कटारिया इथे उपस्थित आहेत. त्यांनी पुण्या मुंबईपेक्षा मोठा हा प्र मोठा हे प्रदर्शन आहे असं म्हणण्याचं धाडस करायला अडचण नसते, कारण ते राजकारणात नाही आहे. असं मी म्हटलं तर मी पुण्याला पोहोचेपर्यंत माझ्या विरुद्ध निदर्शनं सुरू होतील. पण हे खरंच आहे की खूप म्हणजे मला तर वाटत होतं की एक दहा बारा स्टॉलचं एखाद्या शाळेत कॉलेजमध्ये आहे की काय. मग मला इथून लवकर आल्यामुळे सर्किट हाऊसला एक कप चहा पिऊ आणि मग जाऊ असं प्रशांत मालकाने म्हटल्यामुळे हे क्रॉस करून आम्ही पुढे गेलो. माझे ओ एस डी म्हणाले की हे बघा हे आहे, म्हणजे एवढा मोठा डोम कसं काय असेल, म्हणजे शाळेत असेल म्हटलं. त्यामुळे कटारिया जे म्हणाले ते खरं आहे की खूप चांगला प्रयत्न, यशस्वी प्रयत्न झाला असे शांतीलालजी कटारिया, क्रेडाईचे उपाध्यक्ष सुनीलजी कुर्डे, स्वतः हे खरंच आहे की शांतीलालजींनी अपेक्षा व्यक्त केली प्रशांत मालकांकडून की जी फॅमिली ह्या शहरातच नाही तर जिल्ह्यामध्ये त्यांनी मनात आणलं तर काही करू शकतात, राजकीय पण करू शकतात आणि कमर्शियल पण करू शकतात, असे प्रशांत मालक परिचारक. आणि या सगळ्या परिचारक कुटुंबाला मला वाटते मोठे मालक असतानापासून जो एक सुपर ब्रेन आहे तो समोर बसला आहे आणि ते नेहमी खालीच बसतात, वर कधी बसत नाहीत, असे उमेश मालक परिचारक. क्रेडाईचे वेगळे पदाधिकारी, प्रामुख्याने अध्यक्ष अमित शिरगावकर, उपाध्यक्ष आशिष शहा, सचिव मिलिंद देशपांडे, खजिनदार संतोष कचरे, सहसचिव Shashikant Sutar, P R O Vivek Pardeshi असे सर्व मान्यवर, प्रामुख्याने प्रणव परिचारक या सगळ्या उपक्रमामध्ये सगळ्यांच्या खांद्याला खांदा भिडून आहेत. आणि क्रेडाईचे सर्व सभासद बंधू भगिनी, मला तेही एक आश्चर्य वाटलं. म्हणजे एका बाजूने हे आश्चर्य वाटलं की इतकं मोठं कसं, दुसऱ्या बाजूने महिला सुद्धा या व्यवसायात आहेत. त्यावर प्रशांत मालकांचं पंढरपूर हे मोठं शहर झालं तरी सुद्धा सगळ्याच कुटुंबाचे ते मेंबर असल्यामुळे काही बोलू शकतात. त्यामुळे ते म्हणाले की त्या फक्त लिखापडीचं काम करतात. लिखापडीचा इश्यू. पण प्रत्यक्षामध्ये वेगवेगळ्या स्टॉलवर आपल्या नवऱ्याच्या खांद्याला खांदा भिडवून त्या होत्या, प्रोजेक्ट समजावून सांगत होत्या. हा एक मोठा आश्चर्याचा आणि आनंदाचा विषय आहे, कारण आज दुपारी सोलापुरामध्ये महिला बचत गटाचा एक मोठा रुक्मिणी नावाने जो महोत्सव होतो त्याचं उद्घाटन करून मी आलो. काही ठिकाणी मी म्हटलं की आता देशामध्ये सत्तर कोटी असणाऱ्या महिला, आणि आश्चर्य असं आहे की साडेसात लाख गावामधलं एकही गाव असं असू शकत नाही की तीस टक्के महिला आणि सत्तर टक्के पुरुष. अठ्ठेचाळीस बावन्न एकोणपन्नास एकावन्न पन्नास पन्नास असं ती परमेश्वराची योजना आहे की एक गाव सुद्धा इम्बॅलन्स नाही. तसं फिफ्टी पर्सेंट डिरेक्टली म्हणजे सत्तर कोटी असणारी महिला ही जोपर्यंत समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये पुढे येत नाही तोपर्यंत वेल्थ म्हणजे संपत्ती वाढणार नाही, कुटुंबाची वाढणार नाही, गावाची वाढणार नाही, राज्याची वाढणार नाही. कारण एवढी मोठी स्ट्रेंथ आपण डेट ठेवत असतो. आणि त्यामुळे तेही मला एक आश्चर्य वाटलं. तसे सर्व क्रेडाईचे सदस्य बंधू भगिनी या कार्यक्रमाला चला आपल्याला एखादं घर घ्यायचं असेल तर चार स्टॉल फिरूया असं म्हणून आलेले काही नागरिक बंधू भगिनी, क्रेडाईच्या जवळजवळ सगळ्याच ठिकाणच्या कार्यक्रमाला मी खूप आग्रहाने जात असतो. प्रामुख्याने मी कोल्हापूरचा आहे, तर कोल्हापूरला जवळजवळ मी पुण्याला शिफ्ट होईपर्यंत दरवर्षी क्रेडाईचा प्रदर्शन म्हणजे मी त्याला वेळ काढून जायचं. अलीकडच्या काळामध्ये पुण्यामध्ये सुद्धा क्रेडाईच्या सगळ्या कार्यक्रमांना मी जायला लागलो. याचं कारण माझं हे मत आहे की कुठलाही व्यवसाय नीट चालायचा असेल तर तो करणाऱ्यांनी संघटित व्हायला पाहिजे. त्यांनी संघटित होऊन दोन गोष्टी केल्या पाहिजेत. एक म्हणजे नवीन टेक्नॉलॉजी काय शोधूया, ती एक एकटा माणूस काम करायला लागला की त्याला सापडत नाही. सगळे एकत्र आले तर ते म्हणतात की चला आपण उज्जैनला जाऊया, सगळे एकत्र आले तर आपण सगळे म्हणतात की चला आपण बंगलोरला जाऊया, पण तिथे काय नवीन चाललंय बघूया. आणि दुसऱ्या बाजूने काही समस्या असतात त्या एक एकट्या माणसाने सोडवता येत नाहीत. आणि त्यामुळे बांधकाम क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं संघटन बांधणाऱ्या क्रेडाईच्या बरोबर आपण राहायला पाहिजे असं म्हणून मी पुणे, मुंबई, कोल्हापूर जिथे जिथे बोलवतात त्या सगळ्या ठिकाणी जातो. एक मी सामाजिक अपेक्षा मांडतो आणि दुसऱ्या बाजूने तुमच्या मागण्यांबद्दल बोलतो. सामाजिक अपेक्षा अशी आहे की जसं तर आज हे पंधरा हजार घरांचं पूर्ण झालं, देशात तीन कोटी घरांचं झालं. तर मोदीजींनी एक चौदाला म्हणजे माझा सुदैवाने अतिशय घरोबा याचं कारण माझ्याकडे तेरा वर्ष गुजरात होतं, ब्याऐंशी ते पंच्याण्णव महाराष्ट्र, विदर्भ, गुजरात, गोवा असं वेस्ट झोन माझ्याकडे होतं. मग मी ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी झालो तरी गुजरात माझ्याकडे राहिलं.
तर मी त्यांना त्या स्टेजपासून पाहतो की ते सारखं समाजामधलं जे न्यून आहे, कमी आहे, ते शोधतात आणि त्यावर काम करतात. तर त्याच्यामध्ये त्यांनी हे न्यून शोधलं की लोकांना देशाच्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाली अजून घर नाही, तीनशे स्क्वेअर फीटचं घर का मिळालं त्याला मिळालं पाहिजे, ते स्वस्तात मिळालं पाहिजे. आणि त्याप्रमाणे त्यांनी तीन कोटी घरांच्या चाव्या यावांना दिल्या आणि सात कोटीचं टार्गेट, सात कोटी घरं झाली की जवळजवळ या देशातल्या प्रत्येक माणसाला तीनशे स्क्वेअर फीटचं घर मिळालं असं होईल. आपला व्यवसाय करत असताना या मोदींच्या स्वस्त घरं नावाच्या स्कीममध्ये आपण थोडंसं घुसलं पाहिजे. आणि त्या घुसण्याचा हेतू हा प्रॉफिट नाही आहे, त्या घुसण्याचा हेतू हा क्वालिटी वर्कचा आहे. म्हणजे मी जवळजवळ तीन दिवस सलग मोदींच्या मोदींच्या सभेसाठी तयारीसाठी राहिलो, किमान दहा वेळा त्या रेनगरमध्ये गेलो आणि मी खूप खुश झालो. त्या बिल्डरचं खूप अभिनंदन केलं. अतिशय चांगल्या क्वालिटीचे घर त्यांनी बांधले. शेवटी आपण कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये म्हणजे पैसे कमवायचे कमवायचेच आहे, पण ते कमवत असताना तुमची पब्लिसिटी वर्तमानपत्राने नाही, घरं घेतलेल्या माणसाने केली पाहिजे. काय तुम्ही ह्यांचं घर घ्या बाबा, खूप उत्तम घर बांधणार. आणि त्यामुळे स्वस्त घरांमध्ये थोडं आपल्याला जाता येईल का? पंढरपूरमध्ये असे काही प्लॉट शोधता येईल का? त्याचं सगळं बाळंतपण आम्ही करून देतो तुम्हाला, की ज्या ठिकाणी तुम्ही ही स्वस्त घरं बांधा की ज्याच्यामध्ये प्रॉफिटेबिलिटी खूप कमी आहे, न के बराबर आहे, कारण क्वालिटी द्यायची असेल तर, पण समाधान आहे. की आज पंधरा हजार घरामध्ये रेनगरमध्ये राहायला येणाऱ्यांचं जे समाधान आहे त्या समाधानामुळे आपल्याला दुवा मिळत असतो. तर ती एक सामाजिक सूचना मी करेन. दुसरी सामाजिक सूचना अशी करेन की नितीनजी गडकरींना फॉलो, ते सारखं काही जगामध्ये नवीन आहे ते शोधत बसलेलं असतं. मग त्यांनी हा हा आग्रह धरला किंवा परंपरागत विटा नका वापरू, ॲशची वीट वापरा. त्यांनी ॲशची वीट वापरा असं म्हटलं तेव्हा अनेकांनी वेड्यात काढलं, पण आता मोठ्या प्रमाणावर असं लक्षात आलं की इतक्या मोठ्या प्रमाणावर बांधकामं सुरू आहेत की कुंभाराने विटा तयार करणं किंवा ते सिमेंटचे ब्लॉक्स करणं हे इम्प्रॅक्टिकल आहे. एवढं मटेरियल, रॉ मटेरियल येणार कुठून? मग मोठ्या प्रमाणावर आता ह्या जिथे वीज निर्मिती होते कोळशापासून, तिथली राख म्हणजे ॲश, त्याच्यापासून विटा तयार झाल्या. त्या विटा मजबूत आहे विफ्रॅक्चर. गडकरींनी रोड करत असताना प्लास्टिक वितळून ते डांबरामध्ये मिक्स करायला सुरुवात केली, की त्याच्यातून रस्त्याच रस्त्याचा टिकाऊपणा वाढला, चका चकचकीतपणा वाढला, जे शाईन चमकायला लागेल रस्ता. असं ते सारखे काहीतरी नवीन शोधतात. परवा मी आणि अजितदादा प्रत्येक पाच जिल्ह्यांची एक बैठक असते की प्रत्येक जिल्ह्याला पुढच्या वर्षी किती पैसे देऊया. तर त्यावेळेला त्यांनी आग्रहाने एक मुद्दा मांडला, कारण आम्ही बसलो होतो पुण्याच्या विधान भवनामध्ये, जे केव्हा तरी दोनशे वर्षापूर्वी बांधलंय आणि काही कुठे फरक पडलेला नाही. ते म्हणाले की ही ह्या बिल्डिंग दोनशे वर्ष टिकतात आणि विधान मनोरा आमदार निवास आहे ते वीस वर्षात का तोडावं लागलं? वीस तीस वर्ष झाली आणि तोडावं लागलं. तर मी त्यांना म्हटलं की बा जवळ जवळ समुद्र किनारा आहे, त्या खाऱ्या पाण्यामुळे स्टील जे आहे ते लवकर गंजतं, सगळं कळलं रे बाबा, पण मग काहीतरी तो मार्ग नाही का?
तर हा जो त्यांनी त्याविषयी आग्रहाचा मुद्दा मांडला की त्या काळात कशी चांगली घरं बांधली गेली, मग आता काय प्रॉब्लेम झाला आहे. त्यामुळे एका बाजूने मी स्वस्त घरांचा सामाजिक विषय मांडला, दुसऱ्या बाजूने काही नवीन शोधा. जसं मला आठवतं, मला मोह झाला अर्ध्या मिनिटात सांगायचं, तर मी पीडब्ल्यूडी मिनिस्टर होतो आणि बांद्र्याला शंभर एकर जागा, तर बांद्र्याला शंभर एकर जागा म्हणजे दोन लाख कोटीची कॉस्ट आहे. तर मी आग्रहाने असं म्हटलं की बा त्याच्यामध्ये दोन दोन तीन तीन मजली इमारती आहेत का, तर जवळ विमानतळ आहे वगैरे कारण तुम्ही काढता, तर त्याच्यामध्ये ज्या पाच हजार लोकांना भाड्याने घर दिलेले आहेत त्यांना आपण इमिजिएट एक वर्षात ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीने एक दहा बारा बिल्डिंगमध्ये तेरा तेरा चौदा चौदा मजली जेवढं विमानतळामध्ये जातील वर जाऊन शिफ्ट करून टाकू. या सगळ्या बिल्डिंग पाडून ते दरवर्षी तिथे काहीतरी पडतं आणि काहीतरी मोठी घटना घडते. ते पाडल्यानंतर एक चौऱ्याऐंशी एकराचं ग्राउंड तयार होईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं ते करा. मग मला देवेंद्र देवेंद्र त्यावेळेला मुख्यमंत्री होते, तो काळ असा होता की देवेंद्रजींना मी म्हटलं की देवेंद्रजी लगेच म्हणायचे की अरे विचार करून काहीतरी मांडलेला आहे, करो भाई. आणि मग एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आम्ही वापरली की ज्याच्यामध्ये अख्ख्या भिंती तयार साईटवर यायच्या आणि त्या नटबोल्टने फिट व्हायचा आणि त्याची ड्युरेबिलिटी तेरा मजली असून सुद्धा खूप चांगली. त्या सगळी घरं भाड्याची जी आपली सरकारी कर्मचारी तिकडे शिफ्ट होत आहेत, उद्याभरापासून त्याचं शिफ्टिंग सुरू झालं. मधल्या काळात तेहतीस महिने सगळंच बंद पडलं होतं, त्यामुळे तेही बंद पडलं. पीडब्ल्यूडी मिनिस्टर असताना मी सँक्शन केलं आणि बंद पडलं, त्याचा संप झाला. आता या प्रकारची ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरली तर लोकांना घरही लवकर मिळतील, नाही तर बिल्डिंग बांधायची म्हणजे त्याने बुकिंग केलं आणि आपल्या बिल्डरच्या मागे लागत बसलेला. तोही म्हणतो वाळू मिळत नाही, तोही म्हणतो सिमेंट मिळत नाही, तो म्हणतो स्टील मिळत नाही, तो म्हणतो की स्टील महाग आलं, माझी प्रोडक्शन कॉस्ट वाढली. तर ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी नव्याने आली की ज्याच्यामध्ये अख्ख्या भिंती रेडीमेड साईटवर जातात आणि फक्त त्याला फिटिंग करायचं असतं आणि अतिशय सुंदर फिनिशिंग असतं. या प्रकारच्या सगळ्या गोष्टी शोधा. आता मुद्दा आहे तो प्रामुख्याने तुम्ही काम करत असताना येणाऱ्या समस्यांचा. तर मला हे मान्यच आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जमीन नावाचा विषय जो आहे तो इतका सोपा नसतो. त्याच्यात परंपरागत ब्रिटिशांनी केलेल्या काही गोष्टी आहेत, मग त्याच्यामध्ये ही गावठाणच आहे, मग ही एन एस झालेली नाही आहे, ही मग क्लास टूज आहे, मग ती क्लास वन करायचं तर पन्नास टक्के नजराणा पाहिजे, तीन वर्ष रेव्हेन्यू होतं. मी सगळं पाठ झालं महाराष्ट्रातलं सगळं जमिनी आणि त्याचे विषय. कोल्हापूर सारख्या शहरामध्ये सातबारा पण आहे आणि प्रॉपर्टी कार्ड पण आहे, त्याला तो घरफळा पण भरतो आणि महानगरपालिका टॅक्स भरतो. खूप गोष्टी आहेत त्या मला मान्य आहे. त्यातले एक चार गोष्टी लिहून काढ. त्यातली एक गोष्ट तुमची मला लगेच मान्य आहे, कारण मीच मिनिस्टर असताना असा आदेश काढला की जर एखादं शहर, एखा एखादा एरिया हा त्या डेव्हलपमेंटल प्लॅनमध्ये सँक्शन असेल तर त्याला वेगळ्या येण्याची आवश्यकता आहे. आता तुम्ही जर पंढरपूर शहरामध्ये त्याला सातबारा लावत असाल आणि एन ए झालं नाही म्हणत असाल तर हा जोकच आहे, मला याच्या खोलात जायला लागेल. तर असे काही चार विषय घेऊन माझ्याकडे त्या, या तुमच्याशी संबंधित कुठलंच खातं सध्या नाही आहे. जास्तीत जास्त माझ्या डिपार्टमेंटमध्ये यावर्षी तुफान बिल्डिंग बांधायला मी काढले, तर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर ती कामं आम्ही देऊ. मग एस एन डी टीचं आम्ही सब सेंटर चंद्रपूरला गेलं, आठशे कोटी खर्च करणार आहोत. मुंबईमध्ये एक बाराशे मुलांचं वसतिगृह बांद्राला बांधतो, ते दोनशे कोटीचं आहे. सावित्रीबाई फुले वसतिगृह मुलींचं चर्चगेटला पडलं, ते बांधतो एकोणऐंशी कोटीचं आहे. एवढाच माझा संबंध सध्या आहे, कारण आधी माझ्याकडे रेव्हेन्यू पी डब्ल्यू सगळं होतं. पण एक सिनियर मिनिस्टर म्हणून सगळ्यांशी असलेला संबंध म्हणजे कोणालाही म्हणू शकतो की मला एक बैठक लावून पाहिजे. त्यामुळे तुम्ही एक चार मुद्दे मला ॲडव्हान्समध्ये द्या, त्याच्यावर माझं डिपार्टमेंट गेले पाच वर्ष म्हणजे चौदा ते एकोणीस रेव्हेन्यूमध्ये आणि पी डब्ल्यू काम केल्यामुळे आमचाच अभ्यास इतका मोठा आहे की तो पूर्वतयारी करून आपण कन्सर्न मिनिस्टर म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील किंवा रवी चव्हाण किंवा गृहनिर्माण आहे अतुल सावेंकडे, अतुल सावे यांच्यावर बैठक करू असा मी आपल्याला शब्द देतो. आणि खूप चांगलं एक्झिबिशन केलं आहे, त्याबद्दल अभिनंदन करतो. लोकांना या ठिकाणी चांगली घरं मिळावीत, एका अंडर वन रूफ त्यांना सगळ्या स्कीम बघायला मिळणार आहेत, प्रश्न विचारायला मिळणार आहेत की असं का तसं का, त्यांचा रेट कमी आहे, तुमचा रेट जास्त का. असं घरं सिलेक्ट करताना एका ठिकाणी ज्यावेळेला एक्झिबिशन असतं त्यावेळेला खूप सोपं असतं. मी सर्वांचं अभिनंदन करतो. काही मोठे विषय झाले, मग त्याच्यामध्ये पंढरपूर विकास आराखडा आहे, मग पंढरपूरच्या नाही एम I D सीवर आहेत, पण चंद्रभागेच्या शुद्धीकरणाचा विषय आहे, कॉरिडॉरचा विषय आहे, हे सगळेच विषय असे आहेत की ज्यातल्या बऱ्याच गोष्टी लागल्यात मागे. पंढरपूरच्या विकास आराखड्याला पैसे अलॉट झाले, त्याचं प्लॅन सँक्शन झाला, पंढरपूर मंदिरासाठी एक वेगळे बहात्तर कोटी सँक्शन झाले, चंद्रभागेसाठी पैसे स्पेअर झालेले आहेत. कॉरिडॉर हा एक खूप मोठा विषय आहे आणि अनेकांच्या त्याच्यामध्ये व्यावहारिक आणि भावनिक गोष्टी अडकलेल्या आहेत. पॉलिटिकल will power असली तर काही होतं. याचं मोठं उदाहरण वाराणसीचं मंदिर आहे, चार हजार घरांना शिफ्टिंग केलं गेलं वगैरे. पॉलिटिकल will पॉवरचं मोठं उदाहरण पुण्याच्या हायवेचा चांदणी चौक आहे. चांदणी चौक बघाल तर तुम्ही चकित व्हाल. सगळं श्रेय देवेंद्रजींना आणि गडकरींना जातं. त्यामुळे मला हे मान्य आहे की पॉलिटिकल will पॉवरनं सगळं होतं. त्यामुळे पॉलिटिकल will power इथल्या प्रशांत मालक, समाधान आवताडे, उमेश मालक अशा सगळ्यांनी दाखवावी, सगळ्यांना बरोबर घेऊन. आणि सरकार तर त्यासाठी केव्हाच इच्छुक आहे की बाबा हे सगळं आपण केलं पाहिजे. मी खूप आपल्याला शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. वेळ कमी असल्यामुळे आभाराची वाट न बघता लगेच गाडीकडे जातो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.